कारधा पोलिसांचे मोहफुलाच्या हातभट्टी दारूवर रेड, एकूण 90,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 25/12/2025 रोजी कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गोकुल सूर्यवंशी यांना गुप्त माहिती मिळाली असता आमगाव पोलीस हे शिवारातील नाल्याच्या बाजूला झुडपी जंगल येथे अवैध मोहफुलाची दारू काढत असल्याची हिट इन्फॉर्मेशन मिळताच कारधा पोलीस निरीक्षक यांनी टीम तयार करून ऑन the spot दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सुमारे 12 वाजून 15 मिनिटांनी दुपारी रेड केली. आरोपी नामे श्रीमती गीता सत्यवान उके, वय 65 वर्ष, राहणार आमगाव, तालुका जिल्हा भंडारा. कारधा पोलीस हे यांना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून निळ्या रंगाचे प्लास्टिक ड्रममध्ये प्रत्येकी अंदाजे 40 किलो सडवा मोहपास असे 840 किलो सडवा मोहपास, प्रत्येकी किंमत 100 रुपये किलो प्रमाणे 84,000 रुपये, जुनी जर्मनची मोठी करची 800 रुपये, सहा नग टिनाचे पिपे किंमत 600 रुपये, एक मोठा टिनाचा ड्रम किंमत 500 रुपये, लाकडी टवरा किंमत 50 रुपये, जलाऊ काळ्या अंदाजे 50 किलो किंमत प्रत्येकी 50 रुपये किलो प्रमाणे 2500 रुपये, नेवारपट्टी 10 रुपये, हिरव्या प्लास्टिक पाईप किंमत 50 रुपये, हातभट्टीतून गाळलेली मोहफुलाची दारू पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक नक्कीच अंदाजे 10 लिटर मोहफुलाची दारू भरलेली किंमत प्रत्येकी 200 रुपये प्रमाणे एकूण 2000 रुपये असा एकूण 90,510चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 604/2025, कलम 65 फ, ब, क, ड, ई, महाराष्ट्र दारू कायदा अन्वये सदरचा गुन्हा कारधा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुलजी हसन साहेब, भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निलेश मोरे साहेब, माननीय पोलीस निरीक्षक गोकुल सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार डोंगरे, पोलीस स्टेशन कारधा यांनी केली असून पुढील तपास पोलीस स्टेशन कारधाचे अधिकारी करत आहेत. CT India News साठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.